मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या ग्रँड फिनालेची आता अधिकृतपणे घोषणा देण्यात आली आहे. यानंतर आता सर्वत्र कोण जिंकणार, कोणाच्या हातात बिग बॉस मराठीची ट्रॉफी जाणार याचीच चर्चा रंगली आहे. आणि अशातच सोशल मीडियावर abhijit sawant पाचव्या सीझनचा विजेता ठरणार असं बोललं जातंय. तसा स्क्रीनशॉट देखील viral होतोय. तर अंकिता चव्हाण पहिली उपविजेता ठरणार तर suraj chavhan दुसरा उपविजेता ठरणार असं बोललं जातंय. सोशल मीडियावर या अफवा तुफान viral होत आहेत. यामुळे प्रेक्षकांचं लक्ष देखील बिग बॉसच्या महाअंतिम सोहळ्याकडे लागलंय. मात्र बिग बॉसच्या निर्मात्यांनी विजयी स्पर्धकांची अद्याप घोषणा केली नाही. पण प्रेक्षक आता सूरजचा फक्त वापर टी आर पी मिळवण्यासाठीच केला जातोय का असं बोलत आहेत. बिग बॉस मराठीचा शो प्रेक्षकांचे मनोरंजन करत आहे. पहिल्या आठवड्यापासून या शोने टी आर पीचे रेकॉर्ड्स मोडले. मात्र आता बिग बॉस मराठी संपणार आणि लवकरच त्याचा ग्रँड फिनाले होणार, यामुळे बिग बॉस प्रेमींनी नाराजी देखील व्यक्त केली आहे. येत्या सहा तारखेला कार्यक्रमाचा ग्रँड फिनाले पार पडणार आहे. धन्यवाद.